आजोळ आजोळ म्हणलं की मामाचं गाव आणि मामाचं गाव म्हणलं की प्रत्येकाच्या आयुष्यामधला जिव्हाळ्याचा विषय. लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला उन्हाळ्याची सुट्टी लागली की लागली की मामाच्या गावाला जाण्याची हुरहुर लागते. तर नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशा शुभेच्छा. नवीन दिवसाची नवीन सुरुवात घेऊन आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता तुम्हाला समजलंच असेल स्टार्टिंगचं बघून की मामाच्या गावाबद्दल मी बोलले, तर तुम्हाला समजले असेल की मी आता जात आहे मामाच्या गावाला. तर आपण लहान असो, मोठा असो, आपलं लग्न झालेलं असो, प्रत्येक वेळेस आपल्याला मामाचं गाव हे आवडीचं असतं आणि मामासुद्धा आवडीचा असतो. तर आता मी निघालेले आहे माझ्या मामाच्या गावी. जास्त दिवस राहणार नाही, दोन तीन दिवसासाठी जाते. तर म्हणलं चला तुम्हालासुद्धा माझ्या मामाच्या गावी घेऊन जावं आणि तुम्हालासुद्धा माझं मामाचं गाव दाखवावं. तसं तर लास्ट पाठीमागं दाखवलंच आहे मी. तर आता मी आले होते बस स्टँडवर आणि बस स्टँडमध्ये आल्यानंतर आम्ही बसलो बसमध्ये. तर मामाच्या गावाला जाण्यासाठी मला खरंच दोन बस बस बदलाव्या लागतात. एक आहे फाईन, म्हणजे सकाळी डायरेक्ट जायची एक आहे गाडी, पण ती खूप लवकर असते. तेवढ्या लवकर मुलांचं आवरणं होणार नाही, त्यामुळं म्हणलं ह्याच गाडीनं जावं. आणि आता मी जात बसमध्ये बसले, तर खूप वर्षानंतर मी बसमध्ये बसले. खरं तर जास्त घरी गाड्या झाल्यामुळं ना बसचा प्रवास करायचा प प्रश्नच येत नाही आणि सवयच मोडून गेली आहे बसच्या प्रवासाची. तर आज खूप वर्षानंतर लालपरीनं मी प्रवास करते. तर शौर्य शौर्य तर पहिल्यांदाच बसला असेल. लास्ट टाईम जेव्हा बसला होता तेव्हा खूप छोटा होता आणि तो तो खूप मस्त एन्जॉय करतो, त्याला वेगळंच काहीतरी वाटतंय, तर मस्त तो एन्जॉय करतोय. तर तिकीट वगैरे काढलं आणि पहिल्यांदा ना मला माहीतच नव्हतं की मुलींना हाफ तिकीट आहे. मला मम्मीनं सांगितलं, तर मला माहीत नव्हतं ते. तर मस्त आज मी पहिल्यांदा अर्ध्या तिकिटाचा अनुभव घेतला. तर आता मी, माझी मम्मी आणि माझी दोन्ही मुलं आम्ही जातोय माझ्या मामाच्या गावाला. मुलांनी बसमध्ये थोडा वेळ खूप मस्ती केली, तर श शौर्यला खूप छान वाटत होतं आणि थोड्या वेळ तो बसला खेळत आणि त्यानंतर मस्त असा झोपी गेला. लहान मुलं गाडीमध्ये बसलं की लगेच झोपी जातात. तो तर तो पूर्ण औसा येईपर्यंत झोपलेलाच होता. तर आता मग आम्ही निघतो. आता औशामध्ये गेल्यानंतर तिथून पुढे काय भेटते ते बघू आता आपण. So stay tune.
दादू, किती परेशानी झाली रे आपली चालायची.
तर आता आम्ही आलेलो आहोत औशामध्ये आणि आता इथून जाण्या गावाला जाण्यासाठी, मामाच्या गावाला जाण्यासाठी आम्हाला सिक्स सीटर म्हणजे जे मोठे ॲटो वगैरे असतात ना ते भेटतात. पण आम्ही खूप वर्षानंतर इथं आलेलो आहोत, एक दहा वर्ष झाले असतील असा प्रवास करतो आहे. त्यामुळं आम्हाला बिलकुल माहीत नाही की ॲटो कुठं थांबतात, ॲटो पॉईंट कुठं आहे. तर खूप फिरून खूप परेशानी झाली आणि त्यानंतर फायनली आम्हाला ॲटो पॉईंट भेटला. तर आता याच्या पुढून मी डायरेक्ट घरी गेल्यानंतर शूट करते, कारण ॲटोमध्ये खूप गर्दी असणार आहे, त्यामुळं मी शूट काही करत नाही.
चल, कुठ कोणता आहे सापडलं का?
आता नंतर आम्ही घरी आलोत आणि घरी आल्यानंतर आमचं चहा वगैरे चालू आहे. तर माझी माऊ वगैरे सगळे अगोदरच आले होते सकाळीच, आम्हालाच थोडंसं यायला उशीर झाला.
व्हिडिओ चालू आहे का?
हा घातली येणी.
बघू बघू कशी घातलाय बघू.
मामाच्या गाडीला रबर आहे ते.
का ही वेणी आहे का?
मला उलट चांगले बांधायला येते.
कोणती कोणत्या प्रकारची वेणी आहे रे ती?
फुलं असे चार फुलं
नाही नाही, वेणी आहे ते.
करायचं इथं
होती काय?
दोस्त.
होय शिवतेज, कॉम्पिटिशन लागले का?
थांबा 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 थांबा. दोन तीन छोटे छोटे घ्यायचं असतंय.
ए, उग बस.
तर तुम्ही बघितलाच माझा मामाचा मुलगा आणि मावशीचा मुलगा, तर माझ्या छोट्या बहिणीची वेणी घालण्याचं त्यांचं कॉम्पिटिशन चालू होतं. आणि ही आहे आमची मनी म्याऊ, जी मामाच्या गावची आहे आणि ही आहे मामाची मुलगी. तर आम्ही नेहमी एकत्र आलो की आमचा मेहंदीचा कार्यक्रम असतोच. तर आता ही मस्त सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढणार आहे. मी सुद्धा मेहंदी काढून घेणार आहे हिच्याकडून, खूप छान मेहंदी काढते ही. आता मी तुम्हाला भेटली आहे डायरेक्ट संध्याकाळी. संध्याकाळी आमचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही मस्त इथं खेळतोय आंधळी कोशिंबीर. तर मामाचं गाव खरंच खूप, मामाच्या गावाला गेलं ना सग लहान असो मोठे असो सगळे लहान होतात. मग असं खूप साऱ्या आठवणी तिथं असतात आणि खूप एन्जॉय केलं जातं, खूप मज्जा येते. आणि इथं आमच्या इथंसुद्धा ना मोठे असो लहान असो सगळे मिळून एकत्र आम्ही खेळतो, खूप मज्जा येते. लहानपणीचे जे खेळ होते आंधळी कोशिंबीर, दामशरास, चिट्ट्या खेळणं, हे सगळे खेळ आम्ही इथं खेळतो. त्यामुळंच मामाच्या गावाला दोन का होईना दिवस जायला खूप आवडतं. एनर्जी मिळते आम्हाला पुढच्या कामासाठी इथं मामाच्या गावाला गेल्यानंतर. तर आता आम्ही इथं गेलेलो आहोत. तर आता इथं आमचं चालू आहे आंधळी कोशिंबीर खेळणं आणि साऊंडवर गाणे पण चालू होते, त्याचबरोबर गाण्यासोबत डान्स पण चालू होता. डान्स करत करत मस्त आंधळी कोशिंबीरचा आम्ही खेळ खेळतोय. माझ्या मुलं मध्ये मध्ये करतायत. शौर्याला पण खेळायची खूप इच्छा होते, पण त्याला ते जमत नाही, त्यामुळे तो मध्ये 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 करतोय. तर त्याला माझी मावशी तेच म्हणत होती की साईडला हो, तुला लागेल.
तर इथं आमचा मस्त खेळ चालू आहे आणि खरंच एवढा एकच व्हिडिओ मला मला करण्यात आला इथं, कारण याच्यानंतर ना मला व्हिडिओसुद्धा करायला टाईम भेटला नाही, कारण इतकं आम्ही एन्जॉय केलं ना खेळण्यामध्ये, व्हिडिओसुद्धा करायची माझी इच्छाच झाली नाही, कारण एन्जॉयमेंटच खूप केली. आणि त्याचबरोबर लाईट नव्हती दुसऱ्या दिवशी, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोबाईलचा पण प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे पण मला व्हिडिओ करता नाही आला. तर एवढा एकच व्हिडिओ मी तीन दिवस राहिले, जास्त काही दिवस राहिले नाही, तीन दिवस राहिले होते, पण एकच दिवस एवढाच व्हिडिओ मी तिथं शूट केलेला आहे. बाकी दोन तीन दिवसाचा मी व्हिडिओ बिलकुल शूट केलेला नाही. आम्ही खरंच खूप मज्जा केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीला मामाच्या गावाला गेला होता का ते सुद्धा सांगा. आणि तुमच्या मामाच्या गावच्या गमती जमती कशा आहे, तुमचं मामाचं गाव कोणतं आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये मला आवडेल ऐकायला. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.